खाली घे. सचिन पुजारी अण्णा, सचिन अण्णा कुठं आहे? चंदू बरोबर का? हा, एक आनंदाची बातमी अभय दादा, कुस्ती बरोबर सुट्टी अंकुश भाऊनी बरोबर सोडवलेले आहे. दोघंही चांगले लढले, दोघांचा टाळ्या वाजून कौतुक. मी काय रे, मला खाल्लं सांगेल तसं मी बोलणार. आता त्यांनी खेळ म्हटले तर मी बोलणार. महाराष्ट्र केसरी धनाजी दादांचा सन्मान योगेश भाऊ यांच्या हस्ते मानाचा फेटा बांधून होणार आहे. हो, नंबर 2 ची कुस्ती लागलेली आहे. माऊली कोकाटे एक नंबरचे पैलवान. सूरज चौधरी, चलिए आइए सूरज चौधरी आइए. अजित शिंदे माईक जवळ या जरा या. पवार तालमीचे वस्ताद आलेले आहेत अजित शिंदे.
वांजे सर.
हा, शहाजी नाना, शहाजी नाना, अंकुश भाऊ, अंकुश भाऊ, आपण आला, समुद्राला भरती आली होती असं झालं होतं. योगेश भाऊ फडतरेंच्या वतीनं 2000.
चला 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 चला. ए, एक नंबरची येऊ द्या.
आणि प्रशांत शिंदे आक्रमक झालेला, आडव्या हाताची पकड काढलेली प्रशांत शिंदेला. एकेरी कट चढवला प्रशांत शिंदेला, डेंजर लागलेला आहे. आणि हो, बल्ले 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 बल्ले,
दादा हातावर का?
प्रशांत शिंदे.